लय उशीर झाला काय?
हा जर जास्तच झाला.
चालायचंच. तुम्ही सरकारी माणसं, तुम्ही सामान्य लोकांना वाट बघायला लावता, कधीतरी आमच्यासाठी पण तुम्ही वाट बघून बघा की.
हम्म.
<laughs>
हम्म. नाही त्याच्यामुळेच.
काय मग ड्युटी कुठं असते सध्या?
अजून पोस्टिंग नाही झाली.
हा
आता पाहूयात, आठवड्याने येणार आहे लेटर पोस्टिंगचं, मग पाहू.
चायला म्हणजे तुम्हाला बी वाट बघायला लागते मला की.
हा हा, वाट पाहावीच लागते.
<laughs> आम्हाला वाटलं आम्हालाच वाट बघायला लागते फक्त तासन तासन दोन दोन तास, मग तसं तुम्हाला बी आठ आठ दिवस वाट बघायची म्हणजे सोपं नाही.
नाही. हम्म.
<laughs> अहो साधं माझं एकदा सातबाऱ्याचं काम होतं तलाठी ऑफिसला, दोन आठवडे फक्त उशीर झाला तर एवढं मला पण तळतळ आली होती, तुम्हाला तर किती.
हम्म. हा. नाही आता वाट पाहावीच लागते ना, सरकारी काम म्हणल्यावर वेळ लागतोच थोडासा व्हायला, त्याच्यामुळं.
हा हा हा. अ, क- कॉलेजला कुठं होता तुम्ही?
मी इथंच होते, आपल्या गावातलं कॉलेज आहे ना तिथंच होते.
हा हा हा. तेच मग वडील मला म्हणले हाय ओळखीचं आपल्या, घ्या बघ भेटून तुम्ही एकदा, काय होईन ते होईन.
हां. हम्म. हा बरोबर आहे. नाही मला पण तेच सांगितलं आईनी का भेटून घे म्हणून.
नाही कसं आहे माहिती आहे का, आमच्या इथे एक तर तुम्हाला माहिती आहे आता सध्या शेतकरी पोरगा आणि त्यात पोरगी द्यायचं म्हणलं की आमकच पाहिजे तमकच पाहिजे, तेव्हा तर आमचा आता एवढा उशीर झालाय, त्यामुळे घरच्यांनी पण कसं जरा मनावर घेतलेलं आहे.
हां. हम्म. हां.
<laughs> शेती बिती भरपूर आहे बरं का तशी आपल्याला, काय म्हणजे काळजी करायचं कारण नाही.
नाही. हां. अच्छा.
पंचवीस एक एकर क्षेत्र आहे आपल्याला, मस्तपैकी ऊस असतोय, थोडंफार आपल्याला तरकारीचा नाद आहे म्हाताऱ्याला, म्हणून चार पाच एकर तरकारी असते आपली, आणि बाकी काय नाही मग ऊसाचं भरणं आम्हीच बघतोय सगळं.
अरे. हम्म, हम्म. आणि समजा फ्युचरमध्ये मी जर माझं कंटिन्यू करायचं म्हणले तर काय हरकत नाही ना?
काय?
माझं तेच तलाठीचं.
अरे करा की बिंदास, त्याला काय अडचण आहे, उलट शेतकरी तलाठी उद्या की जोडीदार.
नाही.
<laughs>
नाही मग त्याच्यामुळेच म्हणलं मी सरळ सरळच विचारावं.
नाही स्पष्ट बोललेलं कधी बी चांगलं बरं का.
हां.
आणि खरं सांगू का, माझी पण एक इच्छा होती लहानपणीपासून की आपली बायको आहे ना, एक तर तलाठी असावा नाही तर वायरमॅन तरी असावा.
काय? वायरमॅन का बरं?
अहो मग शेतीला दोनच गोष्टी गरजेच्या आहेत ना, घरचा माणूस असल्यावर काळजीच नाही, टायमावर सात बारा मिळाला पाहिजे म्हणजे बँकांचं कर्ज काढता येते, स्कीमा बिमांचं बघता येते, आणि नाही तर बायको तलाठी नसली वायरमॅन असली, उद्या डीपीचा काय घोटाळा बिटाळा झाला, लाईटीची काय गडबड झाली, हा घरच्या घरी पाच मिनिटात मोटरा चालू.
हा तेवढं आहे. मग तुम्ही शेतीच करता का फक्त?
हा
मग दुसरं काही साईड बिझनेस नाही का शेतीबरोबर?
मुळात एक सांगू तुम्हाला, शेतीला साईड बिझनेस पाहिजेच कशाला?
हां.
अहो शेतकरी एवढा मोठा राजा माणूस आहे, साईड बिझनेस करायचे. मी म्हणतो साईड बिझनेसपेक्षा आमच्या शेतीमालालाच व्यवस्थित बाजार द्या म्हणाव की.
हम्म.
शेतीमालाला बाजार नाही तिथं आमचं मरण करायचं आणि परत आम्हाला म्हणायचं साईड बिझनेस करा. अहो त्यापेक्षा मी तर म्हणतो एखादा तलाठी बिलाठी असेल त्याला करू द्या की साईड बिझनेस, ड्युटी नंतर मोकळाच असतोय, दोन म्हशी घेऊन हिंड म्हणावं रस्त्याच्या कडे चारीत.
हम्म. नाही बरोबर आहे तुमचं ते.
हा
शेतीच्या मालाला भाव भेटल्यावरती काय हरकत आहे तेव्हा.
हा त्यामुळेच आमचं कसं आहे, रोखठोक असतंय, चोळाचोळी नाही, डायरेक्ट इंजेक्शन.
हम्म. हां हां. हम्म.
शेतकरी म्हणलं असंच असणार परखड बरं का, तुम्ही वाईट नका वाटून घेऊ.
नाही नाही, काही नाही एवढं.
हा, तुम्हाला काय शेती बीती आवड?
नाही, चांगलंच आहे. अ, आहे मला शेतीची आवड आहे.
शेतीची आवड आहे का?
हा, म्हणजे थोडीफार करते घरी.
अरे वा. हा
मग कधी सुट्टी असली किंवा कॉलेजवरून लवकर येणं बिणं झालं तर मग रानात जाऊन थोडीफार अ, आईला आणि बाबांना मदत करत असते.
हा. पण मी काय म्हणतो, तुमचं आता एवढं चांगलं शिक्षण झालंय, तुमच्या हातात नोकरी बिकरी आहे, चांगलं भविष्य चांगलं आहे तुमचं, तुम्हाला असं नाही वाटलं का शहरातला एखादा पोरगा करावा?
हं. नाही, म्हणजे नाही वाटलं असं शहरातलं करावं. काय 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 करणार आहे शहरातलं करून? मग तिथं सिटीत जाणं, ते राहणं ना, ते वातावरण चांगलं काहीच नाही. आणि आता गावाकडं कसं फ्रेश वातावरण. स- पहिल्यापासून मी इकडंच लहानाची मोठी झालेली आहे.
हा हा हा
आधी वाटलं होतं सिटीत जावं, पण नाही एवढं. गावाकडंच चांगलं आहे वातावरण सगळं, सगळ्यांनी बघितलं तर हेच छान आहे.
हा, म्हणजे तुम्हाला आमच्यागतच आवड आहे म्हणायचं, नाती गोतीन काळी माती.
हा हा, तेवढंच.
<laughs>
मग मी आईला सांगते काय असेल ते माझं, म्हणजे होकार नकार.
चालतंय की, लवकरात लवकर कळवा, म्हणजे आम्हाला पण तयारीला लागायचा.
हा हा हा, नाही
<laughs> नाही तर सरकारी काम आणि दहा महिने थांब असं नको व्हायला.
नाही नाही, सांगते, लवकर सांगते.
<laughs>
अं, तुम्ही काय घेणार, चहा कॉफी?
हा, आता काय मॅडम बरोबर बोलतोय म्हणल्यावर कॉफीच घ्यायला लागेल.
मग असं मी म्हणलं पाहिजे, शेतकऱ्याबरोबर बोलते म्हणल्यावर चहाच घेतला पाहिजे.
सांगा काय सांगायचं ती.
दादा, एक चहा आणि एक कॉफी द्या ना.